Narendra Modi आणि amit shah यांना भविष्यामध्ये महाराष्ट्राचे तुकडे करायचे, मुंबईची पूर्णपणे लूट करून मुंबईला कंगाल करायचे. amit shah आणि narendra modi यांना याची फार मोठी किंमत भविष्यात चुकवावी लागेल. महाराष्ट्राची जनता त्यांना माफ करणार नाही. उद्धव ठाकरेंना कधीही मुख्यमंत्रीपदाचा मोह नव्हता आणि त्यांचा खोटं बोलण्याचा जागतिक विक्रम हा लवकरच गिनीज बुकात जाईल. narendra modi आणि amit shah यांना भविष्यामध्ये महाराष्ट्राचे तुकडे करायचे. narendra modi आणि amit shah यांना मुंबईची पूर्णपणे लूट करून मुंबईला कंगाल करायचे आणि ह्या त्यांच्या कारस्थानाचा आड उद्धव ठाकरे आणि शरद पवार येत होते. प्रादेशिक अस्मिता जपणारे हे दोन्ही नेते आणि दोन्ही पक्ष आहेत, म्हणून त्यांनी दोन्ही पक्षांची सरकारं पाडली आणि दोन्ही पक्ष amit shah आणि narendra modi यांना याची फार मोठी किंमत भविष्यात चुकवावी लागेल. महाराष्ट्राची जनता त्यांना माफ करणार नाही. उद्धव ठाकरेंना कधीही मुख्यमंत्रीपदाचा मोह नव्हता आणि आजही नाही. तुम्हाला मी आता ठामपणे सांगतो, narendra modi हे गेल्या 10 वर्षामध्ये सतत खोटं बोलतायत आणि त्यांचा खोटं बोलण्याचा जागतिक विक्रम हा लवकरच गिनीज बुकात जाईल. इतकं खोटं बोलणारा प्रधानमंत्री या देशानं पाहिला नाही, इतक्या जलद गतीने. त्याच्यामुळे खोटेपणाचा हा जो त्यांचा खेळ आहे त्याला ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट करता येईल का? मोदींच्या नेतृत्वाखाली एखादं पथक भाजपचे पाठवता येईल का, हे पाहावं लागेल.